पवईतील एका उच्चभ्रू सोसायटीत श्वानांच्या पाळण्यावरून सुरू झालेला वाद आता राजकीय रंग घेऊ लागलाय. या इमारतीतील काही रहिवाशांनी मनसेचे विभाग अध्यक्ष गणेश चुक्कल यांच्यावर गंभीर आरोप केले. त्यांच्या म्हणण्यानुसार चुक्कल हे स्वतःचे पाळीव श्वानांची देखरेख करत नाहीत आणि अन्य रहिवाशांवर तसेच त्यांच्यासोबत असलेल्या पाळीव प्राण्यांवर ते हल्ले करतात. हे प्रकार वारंवार घडत असल्याने अखेर रहिवाशांनी पवई पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. या तक्रारीच्या आधारे पवई पोलिसांनी गणेश चुक्कल यांच्या विरोधात गुन्हा दाखल केलाय. मात्र हे प्रकरण केवळ इथपर्यंतच थांबलेलं नाही. माध्यमांशी संवाद साधताना गणेश चुक्कल यांनीही पलटवार केलाय. त्यांनी असा गंभीर आरोप केलाय की सोसायटीतील काही रहिवाशांनी त्यांच्या पाळीव श्वानांना मारण्यासाठी विष प्रयोग केला. एवढंच नाही तर त्यांच्यावर करण्यात येणारे आरोप हे विकासकाच्या दबावामुळे असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलंय.
मुळात वास्तविक या तक्रारी सगळ्या धांदात खोट्या आहेत. माझ्या घरी तीन डॉग आहेत, दोन जर्मन शेफर्ड आणि एक ग्रेट डेन, आणि कोणालाही त्यांनी चावा घेतलेला नाही हे मी खूप ठासून आपल्याला सांगू शकतो. आणि श्वानांनी श्वानावर भुंकणं, अटॅक करणं ही मला असं वाटतं की खूप तुरळक गोष्ट आहे, तरी त्याचा बाऊ केला जातो. याच्यामागचं खरं कारण असं आहे की या ठिकाणी मी एकमेव म मराठी आहे आणि या इथे कॉस्मोपॉलिटन लोकं ही मराठी द्वेषी आहेत, दुर्दैवाने सांगावं लागतं. आणि या सोसायटीमध्ये जे काही पाश्चात्य संस्कृतीचं दर्शन घडतं, म्हणजे उघड्यावर दारूच्या पार्ट्या करणं, ब्राऊन शुगर, चरस, गांजा, काही इस्कॉट सर्व्हिस या ठिकाणी येतात. आणि या सगळ्या अवैध धंद्यांना मी विरोध केला. नवरात्रसारख्या हिंदू धर्मियांचा जो मोठा सण देवीचा मानला जातो, त्या सणामध्ये देखील यांनी दारूच्या पार्ट्या या ठिकाणी केल्या, त्याला देखील मी विरोध केला. त्यामुळे या सगळ्या गोष्टी आता तक्रारी या ठिकाणी ते माझ्या विरोधात करण्याचा प्रयत्न करत आहे. आणि मुळात आपल्याला माहीत असेल, विकासक हिरानंदानी आणि आमचे अफोर्डेबल हाऊसिंग या विषयावरून आंदोलन देखील मागे आम्ही केलं होतं आणि त्या विषयाशी कायदेशीर लढाई ही चालू आहे. त्याच्यामुळे देखील विकासकांनी या रहिवाशांना हाताशी धरून जेणेकरून इथे एखादा मराठी माणूस राहू नये आणि या सगळ्या लोकांना यांचं पाश्चात्य संस्कृती इथे करण्यासाठी रान मोकळं व्हावं, त्यामुळे या केलेल्या माझ्या विरोधात तक्रारी आहे. माझी पोलिसांना देखील विनंती होती, एकदा शहानिशा केली असती तर त्याची सत्यता आपल्या पोलिसांच्या समोर आली असती. हरकत नाही, कायदेशीर आम्ही त्याला उत्तर देऊ. हां, माझ्या बाजूला एक रहिवासी आहेत, माझ्या शेजारीच राहतात. त्यांनी रॅट पाव, त्याची व्हिडिओ देखील मी आपल्याला देईन, उंदीर मारण्याचं विषारी औषध त्या ठिकाणी पसरून ठेवलं होतं, जेणेकरून डॉ माझ्या श्वानांनी तिथे हे करावं आणि डॉग मारण्याचा देखील प्रयत्न त्यांनी केला होता, त्याला देखील मी विरोध केला.
त्याच्यामुळे या सगळ्या तक्रारी मला वाटतं पोलिसांनी याची देखील तपास करून शहानिशा करावी.
विकासक आणि काही निवडक रहिवासी हात मिळवणी करून हे आरोप करत असल्याचा आरोप त्यांनी केलाय. चुक्कल यांचे आरोप याचबरोबर थांबत नाही, तर त्यांच्या म्हणण्यानुसार इमारतीत ड्रग्जचा व्यवहार सुरू आहे, इस्कॉर्ट सर्व्हिसेस पुरवल्या जात आहेत आणि ही बाब त्यांनी उघडकीस आणली असल्यामुळे त्यांच्यावर दबाव आणण्याचा प्रयत्न केला जातोय. शिवाय आपण एक मराठी कुटुंब असल्यामुळे आपल्याला मुद्दामहून लक्ष्य केलं जात असल्याचंही त्यांनी म्हटलंय. या परस्पर विरोधी आरोप प्रत्यारोपांच्या सावटाखाली आता हे प्रकरण अधिक गुंतागुंतीचं बनलं आहे. रहिवाशांकडून अधिकृत प्रतिक्रिया मिळालेली नसली तरी याबाबत पोलीस अधिक तपास करत आहेत. ब्युरो न्यूज, Shaharmumbai. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका.